तारदाळ तालुका हातकणंगले येथे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. तारदाळ तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, तारदाळ येथे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहाने करण्यात येत असून त्यामध्ये प्रथमच महिलांनी सहभाग घेऊन सदर कार्यक्रम व्यवस्थित व चोख पार पाडण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर धम्मभूमी माणगाव तालुका हातकणंगले येथून भीमज्योत घेऊन तारदाळ गावचे भीमसैनिक यांनी माणगाव ते तारदाळ भीमज्योत रॅली काढण्यात आली. प्रथम जावईवाडी येथे भीमज्योतीचे आगमन मोठ्या उत्साहात व फटाके आतिषबाजी करून मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले व सर्वप्रथम भीमज्योतीला नमन करून पूजा करण्यात आली. तसेच विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष सुनील शिंदे यांनी पुष्पहार घालून पूजा व नमन करण्यात आले. तेथून भीमज्योतीची संपूर्ण तारदाळ गावात रॅली काढण्यात आली व त्यानंतर भीमज्योतीचे आगमन समस्त बौद्ध समाज येथे होताच महिला वर्गाने व भीमसैनिकांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय या जयघोषाने पूर्ण परिसर दणाणून सोडला व फटाके व आतिषबाजीने भीमज्योतीचे मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. तसेच बौद्ध समाजातील ज्येष्ठ नागरिक महिला श्रीमती एनवा मावशी व ग्रामपंचायत कामगार सफाई महिला मारियाताई व शीतल आवळे या तीन महिलांनी झेंडावंदन केले व सरपंच पल्लवी पवार, उपसरपंच मृत्युंजय पाटील, याशीन मुजावर सर, प्रवीण पाटील, नितीन चौगुले, पत्रकार प्रमोद परीट, चंद्रकांत तांबवे शेठजी, नितीन खोचरे, पवन शिंदे, रणजित पवार, कदम सर, धोंडीराम कांबळे, भरमू कांबळे, नयन कांबळे, शशिकांत कांबळे, राजू कांबळे, मनोज कांबळे व सर्व भीम बंधू बौद्ध समाज मंदिर आपापले मनोगत व्यक्त केले व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य पवन शिंदे यांनी वाचनालयासाठी पुस्तके व कपाट प्रदान केले व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आपापली मनोगत व्यक्त केले व सर्वांचे आभार प्रदर्शन मानून नयन कांबळे यांनी सांगता केली. त्यानंतर रात्री आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक तारदाळ येथे प्रसिद्ध व्याख्यानकार व राष्ट्र सेवा दलाचे राष्ट्रीय संघटन श्री बाबासाहेब नदाफ यांचे समाज प्रबोधनवर व्याख्यान संपन्न झाले. तसेच त्यानंतर मुलींनी भीमगीतावर भव्य असा लेझिम खेळ सादर केला. तसेच सदर व्याख्यान कार्यक्रमास जिल्हा नियोजन समितीचे प्रसाद भाऊ खोबरे, यशीन मुजावर सर, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, मनीष कांबळे, कदम सर, जीवन माने, लोकहिरा न्यूजचे संपादक श्री गणपती शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष सुनील शिंदे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौसष्टाव्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला.
तसेच मंगळवार दिनांक एप्रिल पंधरा रोजी रात्री आठ वाजलेपासून समाज प्रबोधन गायन पार्टी कोरोची यांचा भव्य भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात असून सर्व तारदाळ मधील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त बौद्ध समाज यांच्या वतीने करण्यात आले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी मार्तंड कांबळे, तारदाळ.